नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कोकणातील रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा हाहाकार, सर्वत्र पाणीच पाणी. पावसामुळे नदी व धरणांच्या पाणी क्षेत्रात वाढ. अखेर रायगड प्रशासनाला आली जाग, जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश येईपर्यंत बोरघाट बंद राहणार. पर्यायी मार्गाने प्रवाशांना करावा लागणार प्रवास. पेणमधील चांदेपट्टी गाव भीतीच्या छायेखाली, गावाला दरड व भूस्खलनाची भीती, गावातील ग्रामस्थांना केले तात्पुरते स्थलांतरित. तळा तालुक्यात आरोग्य व्यवस्थेचा उडाला बोजबारा, आरोग्य यंत्रणा बळकट करावी तळावासियांची मागणी. आणि मंडणगड तुळशी घाटात दरड कोसळण्याचे सत्र सुरूच, खबरदारीचा उपाय म्हणून घाटातील रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद. पाहूया सविस्तर वृत्त. अलिबागमध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला असून अलिबाग शहरासह आजूबाजूच्या गावांना देखील पावसाचा फटका बसलाय. अलिबाग बामणगाव रोडवरती तीन चाकी वाहन पाण्यात वाहून जाता जाता वाचलंय. या मिनीडोरमध्ये एकूण 6 प्रवासी प्रवास करत होते. प्रवासी आणि नागरिकांच्या सतर्कतेमुळे मिनीडोर पाण्यातून वाहून जाता जाता वाचवण्यात यश आलंय.
हमारे साथ हो रघुनाथ तो किस बात की चिंता.
मात्र मुसळधार पावसात प्रवाशांचा जीवघेणा प्रवास पाहायला मिळाल्याने नागरिकांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.
मित्रांनो, इथे चितारा डेअरिंग करताना पलटी झालेला आहे आणि मजा घेताना आमचे गुंट्यांची गोटी गाववाले Shrikant Gharat leading from front.
रायगडमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका श्रीवर्धन तालुक्याला देखील चांगलाच बसलाय. श्रीवर्धनमधील वेळाच आदगाव समुद्र किनाऱ्यावर मुख्य रस्त्यांवर काही भागात झाडे कोसळली तर बोर्ली शिस्ते भागात रस्त्यावरच पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. तर काही वेळाने रस्त्याने जाणाऱ्या काही वाहन चालकांनी पडलेल्या झाडांच्या फांद्या छाटून हा रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केलाय. पेण तालुक्यात काल सकाळपासूनच संततधार पाऊस पडत असून या पावसामुळे कुंभारतळे, गोपाळकृष्ण रोड, देवाळी, कोळीवाडा, उर्दू शाळा, चिचपाडा रोड, खाटीक मोहल्ला, विठ्ठलाळी अनेक ठिकाणी तसेच पेण बस स्थानकात देखील पाणी साचलेलं पाहायला मिळालं. तर शाळेच्या मुलांना व ज्येष्ठ नागरिकांना गटारे तुंबल्यामुळे जाण्या येण्यास नागरिकांना त्रास सहन करावा लागला. काल सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावल्याने पावसामुळे पेण शहरात तसेच तालुक्यात पाणीच पाणी झाले होते. या पावसामुळे पेण शहरातील सखल भागात पाणी साचलं होतं, त्यामुळे नागरिकांना फार त्रास सहन करावा लागला होता.
पडत असणाऱ्या या पावसामुळे नदी आणि धरणांच्या पाणीक्षेत्रात मोठी वाढ झालेली पाहायला मिळते. रायगड जिल्ह्यात पावसानं थैमान घातलं असून सर्वत्र धुवाधार पाऊस कोसळतोय. पावसाचा जोर वाढल्यानं अलिबाग येथील जिल्हा सरकारी रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावरील सर्जिकल वॉर्डमध्ये पाणीच पाणी साचलं होतं. त्यामुळे रुग्णांसह त्यांचे नातेवाईक आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची देखील तारांबळ उडाली. अशीच परिस्थिती अलिबागच्या मुख्य रस्त्यावर सुद्धा दिसून आली. अनेक रस्ते पाण्यात बुडाल्याने वाहन चालकांना देखील त्रास सहन करावा लागला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश पाटील. आपण पाहू शकता या आहे जिल्ह्याचं जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्यावर जिथं सर्जिकल वॉर्ड आहे त्या सर्जिकल वॉर्डमध्ये 1 फूट भरेल एवढं पाणी साचलेलं आहे. सद्यस्थितीत रायगड जिल्ह्याला जुलै महिन्यात आपत्तीचा हा वारसाच दरवर्षी लागलेला आहे. मग तळईचा असेल किंवा महाडची दुर्घटना असेल, ह्या अनेक घटना ह्या जुलै महिन्यात घडतात. मी ईश्वराला विनंती करतो की सिव्हिल हॉस्पिटलवर अशी कोणतीही आपत्ती येऊ नये. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की 150 कोटींच्या वर या सिव्हिल हॉस्पिटलला निधी शासनाने मंजूर केलेला आहे, परंतु सद्यस्थितीत आता ज्यांचा जीव सुधारायला, ज्यांचा जीव देव म्हणून इथं आलेले आहेत, त्यांचे जीव सध्या या हॉस्पिटलमध्ये धोक्यात आहेत. आणि हॉस्पिटलच्या सर्जिकल वॉर्डमध्ये जर 1 फूट भरेल एवढं पाणी जर असेल तर हे राजकारणी, इथलं नियोजन विभाग नक्की करते काय? तर मी सरकारला विनंती करतो की ह्या हॉस्पिटलमधले पेशंट दुसऱ्या कुठेतरी एका सुरक्षित ठिकाणी हलवून त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, एवढीच विनंती.
चांदेपट्टी गावात गेली अनेक वर्ष दरड कोसळण्याच्या व जमिनीला तडे जाण्याच्या घटना घडतायत. त्यामुळे गावाला दरड व भूस्खलनाची भीती असल्याने संपूर्ण गाव भीतीच्या छायेखाली राहतोय. पेण तालुक्यात मंगळवारपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून शनिवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास चांदेपट्टी गावात माती व दरड कोसळल्याने गावातील ग्रामस्थांनी त्वरित तहसीलदारांना संपर्क केला. यावेळी त्यांची पाहणी करून ग्रामस्थांना गावातील सुरक्षित घरात स्थलांतरित करण्यात आलं. परंतु गावाची यंदा देखील तीच परिस्थिती असल्याने संपूर्ण गाव भीतीच्या छायेखाली राहतोय. या गावालगत मोठ्या प्रमाणात बॉक्साईट उत्खनन केलं जातं, त्यामुळे गावाला मोठा धोका निर्माण झालाय. केव्हाही हा गाव जमीनदोस्त होऊ शकतो, परंतु प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील याकडे कानाडोळा केला जातोय अशी तक्रार आहे.
आजपर्यंत 3 तहसीलदार बदली झाले, परंतु गावाची समस्या कायम आहे. पावसाळा सुरू झाला की या गावातील नागरिकांना तात्पुरतं स्थलांतरित केलं जातं. स्थलांतरित केल्यानंतर शेती, गुरे, कोंबड्या, बकऱ्या तिथे सोडून आल्यानंतर गावकऱ्यांचे मोठे नुकसान होते. त्यामुळे कायमचे स्थलांतर असेल तर ठीक, अन्यथा तात्पुरती स्थलांतरासाठी आम्ही आमची शेती सोडून खाली येणार नाही असं गावकऱ्यांनी ठरवलंय. जर आमचे काही बरे वाईट झाले तर याला संपूर्ण प्रशासन अधिकारी जबाबदार असतील असं ग्रामस्थांनी सांगितलंय. म्हाप्रळ भोर मार्गे पुणे येथे जाणाऱ्या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देण्यात आलाय. मार्गावरील राजेवाडी फाटा ते रायगड जिल्हा हद्दीपर्यंतच्या रस्त्याच्या दुपदरीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. मात्र वरंध घाटातील रुंदीकरणाचं काम व संरक्षक भिंतीचं काम सुरू असताना वाघजाई देवीच्या आसपास असलेल्या संरक्षण भिंतीचा कठड्यासह भाग कोसळल्यानं अपघात टाळण्यासाठी रायगड जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार भोर पुणे घाट वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले होते. परंतु हलके व अवजड वाहनांची वाहतूक सुरूच असल्याने अखेर शेवटी जिल्हाधिकारी यांचा आदेश येईपर्यंत वाहतुकीसाठी भोर पुणे घाट बंद करण्यात आल्याने पुण्याकडे जाण्यासाठी महाबळेश्वर, माणगाव, निजामपूर मार्गे पुण्याकडे पर्यायी मार्गाने प्रवाशांना आता प्रवास करावा लागणार आहे. मुसळधार पावसामुळे मंडणगड वेळास रस्ता तुळशी घाटात दरड कोसळल्यामुळे पूर्णपणे बंद झालाय. मागील 15 दिवसांपासून सतत दरड कोसळण्याचे प्रकार सुरू असल्याने या रस्त्यावरून प्रवास करणं धोकादायक झाले. सकाळच्या सुमारास ही घटना घडली असून अद्याप रस्त्यावरील माती, झाडे व दगड हटवले नसून या मार्गावरून जाणाऱ्या अनेक गाड्या मंडणगडमध्ये अडकून राहिल्या आहेत. सदर घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून दरड हटवण्याचं काम लवकरच सुरू होणार असून रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
तिकडे पूर्ण रस्ता असा आहे ना, इकडं पूर्ण खचलाय खाली.
नव्याने बांधण्यात आलेल्या मुंबई गोवा महामार्गामुळे जुन्या वडखळ बाजारपेठेमार्गे कोकणात जाणाऱ्या प्रवासी चाकरमनी यांनी आधीच पाठ फिरवली असल्याने येथील व्यापाराला मोठा फटका बसला आहे. यातच आता वडखळ मार्गावर मोठमोठे खड्डे पडून रस्त्याची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. त्यामुळे येथील स्थानिक प्रवासी, वाहन चालक तसेच व्यापारी हैराण झाले असून लवकरच संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
विधान परिषदेतील निवडणुकीनंतर कोकणात वातावरण तापलं असून राजापूर विधानसभा मतदारसंघावरून काँग्रेस आणि uddhav thackeray गटात जोरदार रस्सीखेच पाहायला मिळते. राजापूर विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसने दावा केलाय, तर शहरात हीच ती वेळ, अभी नहीं तो कभी नहीं अशा आशयाचे बॅनर झळकलेत. राजापूर लांजा साखरपा मतदारसंघात काँग्रेस जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांचे बॅनर झळकले असून यावर विधानसभा दिल्लीतल्या नेत्यांचे आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे फोटो असल्याचं चित्र दिसून येतंय.
बघा, तुम्ही पाहिलं असेल की गेल्या टायमाची निवडणूक पाहिली असेल, त्या निवडणुकीचे मतदान आणि आताचं मतदान दोघांमध्ये खूप फरक आहे. त्यावेळेला जे एकसंध शिवसेना होती तिच्या दोन भाग झालेले आहेत. शिवसेना बीजेपी तुटलेली आहे आणि आज जे शिंदेशाही आहे, शिंदे गटाकडे काही लोक गेलेले आहेत, त्यांचं मतदान केलं. आणि आताच्या या निवडणुकीत तुम्ही जर पाहिलं असेल, काँग्रेस पक्षाने जे काम केलं आहे, जे लीड दिलं आहे, ते 100% काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. कारण जो मुसलमानांचा मतदार असेल, आमचा दलित मतदार असेल, हा काँग्रेसचा मतदार सगळा आम्ही त्या युतीकडे, युती सरकारकडे आम्ही या खासदारांना दिलेला आहे. त्याचा मताधिक्यही त्यांना आम्ही दिलेला आहे आणि जे काम आम्ही केलं आहे त्यामुळे आमचा 100% दावा आम्ही या मतदारसंघावरती केलेला आहे. आणि याच प्रकारे आम्ही जे होर्डिंग लावले, अभि नाही तो कभी नाही, हे त्यासाठीच लावलेलं आहे की हाच बालेकिल्ला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काँग्रेसला एक तरी सीट पाहिजे आणि जी जिंकणारा कोण आहे त्याला सीट द्यायचं वरिष्ठांनी ठरवलं, त्यामुळे वरिष्ठ त्याचं विश्लेषण करतील आणि काँग्रेस पक्षाला सुटेल असा मला 100% दावा आहे.
तर तुम्ही इच्छुक आहात काय?
मी 100% इच्छुक आहे, कारण गेल्या टायमात थोडक्या मताने गेला, मला वेळ कमी भेटला होता आणि गेल्या 5 वर्ष सातत्याने मी या मतदारसंघात सोडलेला नाही आहे आणि त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये मी 100% इच्छुक आहे.
रायगडच्या तळा शहरातील ग्रामीण रुग्णालयाच्या उद्घाटनाला 2 वर्ष उलटून देखील सदर रुग्णालय अद्याप देखील सुरू झालेलं नाही. तळा तालुक्यात आरोग्य विभागाचा ढिसाळ कारभार सुरू असून तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेचा अक्षरशः बोजबारा उडालाय. तालुक्यात एक ग्रामीण रुग्णालय, 3 प्राथमिक आरोग्य केंद्र व 5 उपकेंद्र यांसह बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देखील आहे. तालुक्यात आरोग्य व्यवस्थेसाठी एवढा मोठा व्यापक पसारा असून देखील सोयीसुविधांच्या बाबतीत या सर्व विभागांची दयनीय अवस्था झाली असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यातील ग्रामीण रुग्णालयाचे 2 वर्षांपूर्वी 28 जून रोजी तत्कालीन पालकमंत्री व विद्यमान महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं व आठवडाभरात या ठिकाणी अधिकारी व कर्मचारी वर्ग उपलब्ध करून हे रुग्णालय सुरू करण्यात येईल असे आश्वासन मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं होतं. आज या गोष्टीला 2 वर्ष उलटून होऊनही या ठिकाणी अधिकारी व कर्मचारी वर्ग भरले गेलेले नाहीत आणि ग्रामीण रुग्णालय सुरू देखील करण्यात आलेलं नाही. त्यामुळे आरोग्य यंत्रणेचा पुरता बोजबारा उडाला असून सर्पदंश तसेच सर्वसाधारण दुखापतीसाठी देखील रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे हलवावं लागतंय. त्यामुळे काही वेळा वेळीच उपचार न झाल्यामुळे रुग्णांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे आरोग्य प्रशासनाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून तळा शहरातील ग्रामीण रुग्णालय लवकरात लवकर सुरू करून तालुक्यातील आरोग्य यंत्रणा बळकट करावी अशी मागणी तळावासियांकडून केली जाते.
पनवेल तालुक्यात अनेक दिवसांपासून एकाच वेळी अनेक घरात चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय. अशातच खारघर वसाहतीलगत असणाऱ्या पेठ गावात गुरुवारी मध्यरात्री हातामध्ये कोयता आणि चोरीचे इतर साहित्य घेऊन बनियनधारी टोळीतील चौघ जण फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याने रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या टोळीने पेठ गावात अनेक घरात चोऱ्या केल्यात. तसेच पायात चप्पल न घालता अंगावर शर्ट न चढविता अवघ्या बनियनमध्ये चोरी करण्यासाठीचे साहित्य आणि हातामध्ये कोयता घेऊन या टोळीतील घरफोडी करणारे चोर राजरोस फिरत आहेत. मात्र नवी मुंबई पोलीस अद्याप या कोयता बनियन टोळीला पकडण्यात असमर्थ ठरलेत. चोरांच्या राजरोस फिरतानाच्या व्हिडिओमुळे रहिवाशांनी पनवेल महापालिकेकडे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याची मागणी केली आहे. नवी मुंबई पोलिसांनी पनवेल महापालिकेला सीसीटीव्ही लावण्याची शिफारस केली होती. महिला व बालकल्याण लेखा शीर्षकाखाली पालिका प्रशासनाने 120 कोटी रुपये खर्च करून सीसीटीव्ही कॅमेरे आणि नियंत्रण कक्ष उभारण्यासाठी हालचाली सुरू केल्या होत्या. मात्र या प्रस्तावाला गती न मिळाल्याचं बोललं जाते. पालघरमध्ये भरधाव वेगात जाणारी कार अचानक उलटल्याची घटना घडली आहे. कारमध्ये असणारे 2 जण यामध्ये जखमी झाले असून ही घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली आहे, ज्यामध्ये कार कशी पलटी झाली हे स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळतंय. तर पालघरमधील होली ब्रिज जवळ ही घटना घडली असल्याची माहिती प्राप्त होते. पेणमध्ये तरणखोप गावच्या हद्दीत हॉटेल शुभलक्ष्मीच्या शेजारी मोहन मोतीराम पाटील यांच्या मालकीच्या जागेत असणाऱ्या भंगार व प्लास्टिकच्या गोडाऊनला रात्री आग लागल्याची घटना घडली आहे. सदर ठिकाणी पेण नगर परिषद आणि JSW company Wadkhal यांच्याकडील अग्निशमक दलाच्या गाड्या बोलावून आग विझवण्यात आली. या आगीच्या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून घटनास्थळी PSI प्रतीक पोकळे व त्यांची टीम हजर होती. मुरुड तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा चोरढे मराठी येथे दहीहंडी उत्सव, ग्रामस्वच्छता, रक्षाबंधन, लोकसहभाग, वृक्षारोपण असे विविध उपक्रम शाळा राबवत असते. सन 2023-24ची मुख्यमंत्री माझी शाळा आदर्श शाळा या योजनेत शाळेने प्रथम क्रमांक पटकावलाय. विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभावाच्या भावना वाढीस लागावी, मुलांना मोबाईलपासून दूर करून भक्ती मार्गात आणावे व अभ्यासाकडे वळवावे या उदात्त हेतूने शाळेतील शिक्षकांनी व शाळा व्यवस्थापनेने गावातून दिंडीचं आयोजन केलं होतं. यावेळी विठुरायाच्या जयघोषाने संपूर्ण चोरडे गाव दुमदुमून गेले होते. तृप्ती घाक, शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष सुरेश तांबडे आदी मान्यवरांनी यावेळी उपस्थिती दर्शवली होती.
गावातील भजनी मंडळ, ग्रामस्थ, पालक, वारकरी यांनी मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी शोभा पंची यांनी 10 किलो फरसाण व केसरीनाथ आंबिलकर यांनी विद्यार्थ्यांसाठी टोप्या दिल्यात, तर देवांश चोरढेकर यांनी पालखी सजावट करून सहकार्य केले. शाळेपासून निघालेली दिंडीची ढोलकी व टाळांच्या गजरात गावातील लोकांच्या जनसमुदायात संपूर्ण गावात फिरून चोरडे ST थांबा येथे सांगता करण्यात आली. उपक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका संगीता भगत, विजय जाधव, रमेश सुभेदार, राजेंद्र नाईक, प्रतिभा वर्तक, जयश्री पंची यांनी योग्य नियोजन केले. तालुक्यातील गटशिक्षणाधिकारी सुनील गवळी यांनी कार्यक्रमाबद्दल शाळेचं कौतुक केले.
राधे कृष्णा गोपाल कृष्णा, हे राधे कृष्णा गोपाल कृष्णा, राधे कृष्णा गोपाल कृष्णा, राधे कृष्णा गोपाल कृष्णा, हे राधे कृष्णा गोपाल कृष्णा, राधे कृष्णा गोपाल कृष्णा, राधे कृष्णा गोपाल कृष्णा.
आषाढी एकादशीला पंढरपुराला वारी जात असे. त्यानिमित्ताने आमच्या राजीपै शाळा चोरडे मराठीने वारीचे नियोजन केले. यात भजन, अभंग याचे गायन केले. सर्व विद्यार्थी आम्ही भक्त न्हाऊन गे गे निघालो. ग्रामस्थ, पालक व भजन मंडळी यात सर्व सहभागी झालो. या उपक्रमाने आम्हाला अतिशय आनंद वाटला.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त माझे कोकण.